मित्रांनो, फौजी ग्रुप बुलढाणा म्हटलं की बुलढाणा एक्सप्रेस बाबे आपल्या नजरेत येतो. सोमा दादा पण बसलाय खिडकीत, बघा बाहेर या जरा. तर दादा नमस्कार, परिचय द्या आपला पहिला.
अनिल कदम,
अनिल कदम. गाव कोणतं?
विहापूर,
विहापूर. आता सध्या कुठे आहे बाब्या?
वडगाव.
वडगावला. काय कशा पद्धतीनं कमबॅक झाला आणि बरेच दिवस मैदानात नव्हता बाब्या, आज गटाला काय पण होऊ दे, पण जे पहिलं स्पीड होतं ते पहिलं स्पीड आपल्याला परत एकदा दिसलं, काय सांगाल त्याबद्दल?
गाडी चांगली पाहिली, बैल पण चांगला पाहिला, आम्हाला ह्यातच समाधान.
बर, बाब्याला काय म्हणजे इतके दिवस का गॅपवर ठेवलेला, म्हणजे कुठं होता बाब्या? काय घरीच होता, बुलढाण्यात होता.
नाही, घरीच होता.
कशा पद्धतीने काळजी घेतली, म्हणजे तिथली शंकरपटातली मैदान चालू होती का त्याची, कसं काय?
नाही, फेरही चालू होतं, रनिंगवर होता बैल.
फेरे चालू होते फक्त. काय झालेलं एक्झॅक्टली म्हणजे?
काय थोडा इकडे तिकडे पोटातला प्रॉब्लेम होता, काय इकडे तिकडे असतेच की.
बर, डॉक्टरांचं काय म्हणणं झालं काय?
परत इकडे तिकडे होत. काय आराम द्या म्हणतो जरा, आराम दिला होता बैल, आता क्लिअर झाला, मग म्हणलं चालू करू बैल पळवायला.
बर, अच्छा. त्याचं बाब्याचे एवढे म्हणजे एक रेकॉर्डच आहे बाब्याचं, असा रेकॉर्ड कुणीच केलेला नाही की सलग 14 फायनली.
हो,
काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
ते रेकॉर्ड होणं अवघड आहे, पण हो पण आपली इच्छा आहे, पण तसं होणं अवघड.
होणं अवघड आहे, म्हणजे एवढं कन्सिस्टन्सी कमीच बैलांमध्ये जाणवते अशी.
हा, होणं अवघड आहे, निघतच नाही माणसं असं कमी. हां,
नमस्कार सोमा दादा, आज सर्व महाराष्ट्राची इच्छा पूर्ण झाली म्हणावं लागेल.
नमस्कार. हो तर काय, बाबी पहिल्यांदा इकडे आला ना गाठा होता, पहिल्यांदाच आज बैल पळला आंबोडे मैदानात.
बर, किती आठवण यायची बाब्याची? आता तुम्ही पहिल्यापासून बाब्याच्या गाडीवर, म्हणजे जेव्हापासून बैल घाटावर पायाला सुरुवात झाली बाब्या तेव्हापासून तुम्ही त्या गाडीवर बसता, काय आठवण यायची?
हा,
म्हणजे एक प्रकारे कुठेतरी उणीव जाणवत असेल की बाब्या नाही आत्ता सध्या म्हणजे घाटावर आत्ता.
आता प्रथम बैल गाठावाला 2-3 महिन्यातनं बैल तिकडे गेला होता चाळीसगावला, त्यांच्या तिकडे बुलढाण्याला गेला होता.
बर बर,
तिकडे पण काय बैलांना थोडंफार रेस केल्या, परत आराम दिला होता एक महिनाभर बैलाला, परत तकलीफ झाली होती बैलाला, थोडीफार दुखापत झाली होती.
अच्छा,
त्यानंतर पहिल्यांदा आता गाठा बैलाला पहिल्यांदा फिरायला बैल पळला. बैल असा मी खालना बघत तुम्ही सुट्टीला टायमिंगला थांबलो होतो, बैलांना मला फायरिंग देतो तेवढं बैलांना 100% आज फायरिंग दिली.
बर. आज 100% म्हणजे स्पीड वाटलं पाहिलं सर.
100% स्पीड. हा, मला तेवढे फायरिंग देतात ना बैल, तेवढं आता 100% बैलांना फायरिंग दिली.
बर, दुखापत कोणत्या मैदानाला झालेली त्याला, म्हणजे कसं काय?
दुखापत मला वाटतं घरणिकीच्या मैदानाला बैल आज थोडासा वायबल होत चालला होता आमचा, त्यानंतर पोटाचा थोडाफार आजार होता, आम्हाला काही कळून आला नव्हता.
बर बर, अच्छा,
त्यानंतर पण आम्ही त्यांच्या तिकडे बुलढाण्याला पाठवला, तिकडून कवर करून मग आता आम्ही गाठा उतरवला बैल.
बर. तुम्ही पण नव्हता एक 2-3 महिने, तुमचं पण हाताला लागलेलं.
हो, माझ्या पण हाताला थोडंफार जखम झाली होती, बोटाचा ऑपरेशन झालं होतं.
म्हणजे बाब्यान तुम्ही भावासारखंच नातं आहे म्हणावं लागेल, कारण बाब्या ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस तुम्ही पण आजारी होता आणि बाब्याचा नक्कीच कमबॅक झाला आणि तुम्ही पण मला वाटतं काल पण एक गाडीवर बसलेलं तुम्ही गुलाल घेतलाच, कारण मी बघितलं तुम्हाला काल गुलालात सोमादादा दिसले आम्हाला.
हो, आज उत्तमच मैदान. हो, गाडी मी काल गुलाल 4 नंबर झाला. हा हा, काल होतो मी.
<laughs> का म्हणजे आजारी पडल्यापासून पहिलाच गुलाल तुमचा पण.
पहिलाच पहिलाच मैदान, पहिलाच गुलाल आपला.
बरं बरं. बाब्याच्या आठवणी जरा सांगा की जरा, म्हणजे कोणते कोणते फायनल तुमच्या आठवणीतले असे.
तर बाब्याचे फायनल म्हणजे बाब्या आता 14-15 मैदान तर एक नंबरचाच मानकरी होता.
बर.
असं काय नाही की बाब्यानं हार कुठं घेतली माघारी, असं काय कुठला विषयच नाही. बैल पळत होता आणि बैल आता इथनं बरोबर 100% पळणार.
तुमच्या आवडीचं मैदान कुठलं की बाबा पूर्ण स्पीड लागले म्हणजे त्या गाडीला असं?
मला माझं आवडीचं मग तसं अंगापूरचं मैदान, पिस्टन आणि बाब्या.
बर.
कडन लागू कुठून लागू गाडी लयच फिट पळायची भरपूर गाडी. आणि गाडीनं तिथं एकच नंबर केला होता.
त्या गाडीनं पिस्टन.
हां, गाडी अंतर टाकतच जात होती.
बर.
आणि परत चाकांचं मैदान शेवळ्याच्या बावऱ्यांसंग, तेव्हा पण गाडी चांगली पडली. गट सीमेला पण सुट्टी गाडी पडली, फायनलला पण गाडी चांगली पडली होती माझी.
दादा, आज नियोजन कशा पद्धतीने झालेलं सर्जेचं आणि बाब्याचं? ही जोडी पहिल्यापासून म्हणजे गुलाल भरपूर घेतले ते या जोडीने, काय सांगाल त्याबद्दल?
ही जोडी म्हणजे पडलेली होती पहिली, असं नाही की बैल डायरेक्ट आपण घातलाय ना असं काय ना. पहिली 5-6 मैदानात गाडी पडली होती.
ज्यावेळेस गौतम भाईंकडे बैल होता त्यावेळेस गाडी पळलेली.
गौतम बायांकडे होतं तेव्हा 4-5 वेळा गाडी पडली होती. गाडी चांगली पडली होती. गाडीने त्या एक एक नंबर केलेला आहे प्रत्येक मैदानात, म्हणजे जायला त्या मैदानात सर्जनानं बाब्यानं.
बर.
त्यामुळे गाडीचा काय विषयच नव्हता ना. आता हार जीत ही सगळ्याचीच असते थोडीफार. आत्ता पण आमच्या गटाला 19-19 झाले थोडंसं, काय तेवढं चालतंच एवढं.
तेवढं काय होऊन जातं तेवढं बैलगाडी क्षेत्रामध्ये.
हो हो, तेवढं चालतंच की.
आणि विठ्ठल नाना वर्सेस बबलू चाचा ही जी प्रेक्षणीय लढत झाली, बैलांसोबत ड्रायव्हर यांच्यात पण लढत झाली, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो, लढत झाली. हो, ड्रायव्हरांची पण लढत झाली. हो हो, नाही दोन्ही पण ड्रायव्हर चांगलंच आहे. त्याचं काय हार जीत असतेच मैदानात प्रत्येक प्रत्येक काय बैल येतात ती काय जिकायसाठीच येत नाहीत.
बर.
कुठंतरी माघारी गेलाच लागतं थोडीफार तरी. तर दोघांना पण गाडी तसं चांगली आणली आणि चारी पण बैल चांगली पडली. आता हे कसा का हार जीत थोडासा वाज असतो, वाज मागं पुढं वाज थोडासा प्रॉब्लेम
बाब्याचे फॅन म्हटले की बुलढाण्यामध्ये पण आहेत, आपल्या सातारा भागात पण आहेत, सांगली भागामध्ये पण आहेत.
भरपूर आहे. हो, सातारा भागात पण घाटावर पण जास्त आहेत.
तर ज्यावेळेस बुलढाण्यात बाब्या होता त्यावेळेस फोन वगैरे भरपूर येत असतील की बाब्या कधी येणार आहे काय?
हा, मला येत होते गाडी हाणासाठी तिकडे या तिकडे या, पण आपल्याला प्रवास लांब होता ना.
बर.
एक दिवसात तिकडं मैदान असायचं, मग प्रवास जास्त, मग ते कुठचा ड्रायव्हर ते बसत होते. पहिला बाब्याला हाणत होता रिंग घेऊ, ते ड्रायव्हर गाडी हाणत होता, ते पण गाडी चांगला हाणत होता ड्रायव्हर.
बर. मी असं ऐकलं की बाब्या ज्यावेळेस इथं आलेला मैदानात, म्हणजे आपल्या सातारा भागात किंवा पुणे भागात, रिंगी छकडा पहिल्यांदा वापरलेला आणि त्यानंतर आपला सातारी छकडा सुरू केला का, कसं काय काय झालं?
हा, पहिल्यांदा नाही नाही, पहिल्यांदा रिंगीच वापरली होती.
बर.
आणि परत नंतर मग सातारा छकडा चालू केला आम्ही मग.
अच्छा.
हा, असं काय नाही की रिंगी गाडी लय पळते, सातारा कमी पळते, असं काय नाही.
मग स्पीड आहे तसंच जाणवलं त्याचं.
पिढ्या बैलानं गाडी ओढल्याशिवाय तर गाडी पुढे जाणार नाही ना.
बर बर बर. म्हणजे असं काहीच नाही, त्याला काहीच जाणवलं नाही की छकडा बदलल्यावर?
त्याला नाही काय झालं, रिंगीन छकड्यात काय फरक आहे? कायच नाही.
बर.
जेव्हा बैलगाडी ओढल तेव्हा छकडा पुढे जाईल ना, हेच प्रॉब्लेम, बाकी काय तेव्हा.
आज जरा कलरमध्ये पण थोडाफार चेंज वाटतो त्याच्या, म्हणजे जरा उन्हाळ्यामध्ये कलर बदलतो का त्याचा?
हो, बदलतो.
बर बर बर, चालतंय सोमादादा, शुभेच्छा तुम्हाला.